नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
हे माझ्याजवळ ना वांग्याचं भरीत शिल्लक राहिलेलं आहे, तर त्याच्यापासून आता मी भजी करणार आहे.
यापूर्वी मी खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत जे बनवलं होतं त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. मी फोडणी न घालता जे वांग्याचं भरीत बनवतात त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे. आणि हे जे भरीत बनवलेलं आहे हे मी लाल तिखटवर बनवलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा वांगी भाजून घेतली गॅसवर, नंतर त्याचे साल काढून मॅश केलं आणि नेहमी आपण फोडणी घालतो तसं फोडणी घालून हे वांग्याचं भरीत केलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वांग्याचं भरीत करू शकता आणि ते राहिलं तर त्याची भजी तुम्ही बनवू शकता.
दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही कांदा घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल. आणि आपण कोथिंबीर घालणार आहोत. हे पण मिक्स करून घेऊया. मी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन लागेल तसं घेणार आहोत आपण. आपण ह्याच्यात दोन चमचे तेल घालणार आहोत.
तेल साधं घातलेलं आहे, गरम घातलेलं नाही आहे.
आणि मिक्स करून घेणार आहोत. मलाही एक वाटी बेसन लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या जेवढं भरीत असेल त्याच्यात जितकं मावेल तेवढं बेसन घालू शकता. म्हणजे आपण जसं भज्याला बनवतो तसं पीठ भिजेपर्यंत बेसन वापरू शकता. आता हे आपण मिक्स करून घेऊया. नंतर हे पीठ घातल्यानंतर मीठ आणि लाल तिखट वरून टाकू शकता जर कमी वाटत असेल तर. तर आता आपण भजी करून घेऊया. मी तेल तापत ठेवलेलं आहे. कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे आणि मग स्लो गॅसवर छान तळून घ्यायचं आहे. आपण उलटवून घेऊया. एक साईड छान तळून झालेली आहे.
मोठा बर्नर असेल तर स्लो गॅस करा, नाहीतर छोटा बर्नर असेल तर तुम्ही मीडियम किंवा फास्टवर करू शकता. आता आपण काढून घेऊया, तळून झालेले आहेत. छानपैकी तेल गाळून घ्या. तुम्ही बऱ्याच प्रकारची भजी बनवला असाल, पण अशा प्रकारची कधी बनवला नसाल तर बनवून बघा, छान होते आणि खाऊन बघा. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.